वासवी माता की
रंगनाथ महाराज की
आजच्या या मीटिंगमध्ये आपण सर्व समाज बांधव उपस्थित राहिले. सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्याला ही निवडणूक बिनविरोध आपण संमत केली, बिनविरोध आपण मंजूर केली आणि या ठिकाणी आपण ती जाहीर केली, याचा मला खूप मोठा अभिमान आहे. कारण मागच्या दोन निवडणुकीचा उल्लेख आत्ताच आमचे आनंदजी निलावर यांनी केला, पण त्या निवडणुका झाल्याच्या नंतर आनंदजी आपला थोडा रस्ता बदलला होता. त्याच्यामुळे आता तुम्ही मुख्य मोठ्या ट्रॅकवर आलेले आहात. आमची विनंती तुम्हाला तीच राहणार आहे, ट्रॅकवर राहा, ट्रॅकवर सोबत चला. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही एकमेव आपल्या समाजाची संस्था निर्माण झालेली आहे की शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम. जसं आता गिरीश भाऊनं सांगितलं की एखाद्याचा मृत्यू असो, अंत्यविधी असो, त्या ठिकाणी प्रत्येकाने गेलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. कारण ही प्रत्येकावर वेळ येणार आहे, म्हणून ह्याही गोष्टीचा आपण विचार करावा. आणि भावी काळामध्ये आम्हाला विश्वास आहे लवकरच त्या ठिकाणी भव्य असं वासू मंदिर बांधण्याचं काम गिरीश भाऊच्या नेतृत्वाखाली व्हावं ही महासभेची इच्छा आहे. आणि येत्या काळामध्ये ज्याही महासभेचे काही योजना असतील, महासभेचे कार्यक्रम असतील, जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये या आपल्या हिंगोली जिल्ह्याचा पहिला नंबर आला होता, 4,500 का 4,800 वृक्षारोपण केलं आणि त्या वृक्षारोपणच्या याच्यामध्ये तिरुपती या ठिकाणी आपल्या अध्यक्षाचा सन्मान झाला. हा सन्मान पूर्ण हिंगोलीवासियांचा, हिंगोली जिल्ह्याचा आहे. अशा पद्धतीचं काम भावी काळामध्ये गिरीशजी करतील असा मला विश्वास आहे. त्यांना आपण समर्थपणे साथ द्यावी. आणि राहिला विषय, आता सचिन आपले निलावारनी सांगितलं आनंद सेठनं की सदस्य नोंदणी या ठिकाणी आपण आधीच विचारलं, जे सदस्य नाहीत त्यांना माझी विनंती राहणार आहे, त्यांनी सदस्य फॉर्म भरून द्यायचा आहे आणि 1100 रुपये फीस भरून आपण सदस्य करायचं. आणि दुसरं एक महत्त्वाचं, आजच्या निमित्तानं मी तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी पण आलेलो आहे. उद्याच्या 11 तारखेला, गिरीश भाऊ, 11 तारखेला 11 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 5 वाजता आपल्याला महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या वासवी भवन नांदेड येथे भव्य आणि दिव्य असा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. आणि या सत्कार सोहळ्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राचे माजी वनमंत्री, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सुधीर भाऊ यांना आपण महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचा राज्यातील सर्वात मोठा पुरस्कार की जे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सर्व समाजाच्या वतीनं दिला गेला नाही किंवा निर्माण झाला नाही, ते महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेने निर्माण केलेलं आहे. त्या पुरस्काराचं वितरण आदरणीय सुधीर भाऊला आपण करणार आहोत. त्या ठिकाणी सुमारे 3 ते 3,500 समाज बांधव एकत्र येणार आहेत. त्यासाठी तुमच्या हिंगोली जिल्ह्यातून जास्तीत जास्त समाज बांधव, माता भगिनी जे समाज बांधव आर्यवैश्य कोणते आहेत त्यांना त्या ठिकाणी येण्याचं आपल्याला निमंत्रण द्यायचं आहे. असं नाही की महासभेचे सदस्य असले पाहिजे, सर्व समाज त्या ठिकाणी एकवटणार आहे. नांदेड शहरातल्या प्रत्येक घरामध्ये आपण निमंत्रण देण्याचं काम सुरू केलं आहे. त्या पद्धतीनं आपणही या ठिकाणी निमंत्रण द्यावं, त्याचं नियोजन करावं आणि येत्या मंगळवारी 11 तारखेला आपण 5 वाजता जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहून हा आपल्याला कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीनं साजरा करायचा आहे. सुधीर भाऊला हा पुरस्कार महाराष्ट्रामध्ये प्रथमच आपण महासभेच्या वतीनं देत आहोत. त्याची परिणिती संपूर्ण राज्यामध्ये त्या पुरस्काराची उंची इतकी वाढवायची आपल्याला की ते पुरस्कार मिळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप मोठी चढाओढ झाली पाहिजे की नाही, मला आता काम केलं पाहिजे समाजाचं आणि कुठंतरी तो पुरस्कार मला मिळाला पाहिजे. या पद्धतीनं महासभेनं तो पुरस्कार जाहीर केलेला आहे. या सभेला संपूर्ण समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आजच्या निमित्तानं माझे सहकारी ज्ञानेश्वरजी मामडे आणि अनिलजी मुगटकर यांनी या ठिकाणी सहकार्य केलं, आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली ही निवडणूक अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं बिनविरोध या ठिकाणी जाहीर झाली, याचा मला अभिमान आहे, आनंद आहे. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना, अध्यक्ष, PST या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी आपण तर सांगितलं ते आवाज द्या, हम साथ में है, त्याचप्रमाणे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस आपल्याला गरज पडेल त्यावेळेस तुमची आम्ही निश्चित मदत घेऊ आणि उद्याच्या 11 तारखेला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच परत एकदा विनंती करतो. आणि आजच्या प्रसंगी आपण या ठिकाणी आम्हाला मान सन्मान दिला, आपण आमचं मार्गदर्शन ऐकून घेतलं. आदरणीय आमचे विलासजी, आमचे डॉक्टर विजयजी निलावार हे तर खरे खूप मोठे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या या ठिकाणी आम्हाला छोट्याशा कार्यकर्त्याला आज या ठिकाणी मान सन्मान केला याचा आम्हाला अभिमान आहे. आजच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि ही बिनविरोध निवड संपूर्ण कार्यकारिणीची झाली असं मी जाहीर करतो. आणि लवकरच बाळापूर येथील समाज बांधवाची बैठक घेऊन उर्वरित पदं महेश भाऊ, आपले नूतन अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांनी निवड करावी आणि सर्वांना समाजाला घेऊन आपण पुढे जाण्याचा संकल्प करावा. एकदा आपण घोषणा करूया, माता वासवी कन्याका देवी की जय वासवी, जय वासवी, रंगनाथ महाराज की जय वासवी.
जय. जय जय वासवी, जय जय वासवी, जय.
आता विनंती एक आहे, एक फोटो घेऊ आपण पूर्ण बॉडीचा आणि त्यानंतर आपण या ठिकाणी यांनी आयोजित केलेलं भोजन घेऊन या ठिकाणाहून जायचं.
सेव्ह झालं का बघा, सेव्ह झालं का बघा.